नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी येथील नदीवर पूल नसल्याने त्या परिसरातील डोंगरपाड्यातील शालेय बालके व ग्रामस्थ झाडाच्या फांदीचा आधार घेत मोठी जीवघेणी कसरत करीत नदी पार करतात. मात्र शासन, प्रशासन अन लोकप्रतिनिधी त्यांच्या दळणवळणासाठी पुलाचा प्रश्न मार्गी लावत नसल्याने तीव्र नाराजी केली जात आहे. पावसाळ्यात तापी नदीला पूर आल्यानंतर येणाऱ्या आपत्तीवर मात करण्यासाठी असलेल्या यांत्रिकी बोटीची दुरवस्था झाली आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतरही ही बोट अडगळीत पडली असून तिची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. शहादा तालुक्यातील असलोद ते मलगाव रस्त्याने येणाऱ्या तीन दुचाकीवरील चौघांना ताब्यात घेत पोलिसांनी गांजासह बारा लाख सहासष्ट हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली असून याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरातून दोन लाख वीस हजाराची सोन्याची पोत व साडे अठरा हजाराची रोकड असा एकूण दोन लाख अडतीस हजाराचा ऐवज लांबविल्याची घटना नंदुरबार येथे घडली. याप्रकरणी एकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तोंडाला रुमाल बांधून आलेल्या आठ ते दहा जणांनी दोन सुपरवायझरच्या मानेवर कोयता ठेवून जीवे मारण्याची धमकी देत जबरीने रोकड व टॉवरमधून कॉपर केबल चोरून नेल्याची घटना ढाणे येथे घडली. याप्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच नंदुरबार एलसीबीने तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या काही तासातच दरोडेखोरांना ताब्यात घेतले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खा डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त भाजीपाला विक्रेत्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील देहली मध्यम प्रकल्पाच्या धरण व पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्याने प्रकल्पातील पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. म्हणून देहली नदी काठ व कालव्यावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील कडवान व वडफळी येथे डॉक्टर हेडगेवार सेवा समिती नंदुरबार व राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास केमार्फत हवामान बदल कार्यक्रम पार पडला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.